नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या 13 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता 13 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता जानकी आणि ऋषिकेशला स्पर्धेच्या ठिकाणी यायला खूप उशीर झालेला असतो. आता स्पर्धेचे जज आणि सर्वचजण जानकी ऋषिकेशची वाट पाहत असतात. त्याचवेळी आता ऐश्वर्या म्हणू लागते, किती वेळ वाट पाहायची या जानकी आणि ऋषिकेशची? त्यापेक्षा मला तरी असं वाटत आहे की त्या दोघांनाही स्पर्धेतून बाद करावं. आता त्याचवेळी जानकी आणि ऋषिकेश त्या ठिकाणी येतात तर ऋषिकेश धावतच पुढे येतो आणि म्हणू लागतो, थांबा. तर जानकी आणि ऋषिकेश स्पर्धेसाठी पुढे येणार, परंतु त्याचवेळी या स्पर्धेचे निवेदक जानकी आणि ऋषिकेशला म्हणू लागतात, सॉरी जानकी आणि ऋषिकेश, तुम्हा दोघांनाही या मुळशीच्या सव आणि श्री स्पर्धेतून बाद करण्यात येत आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकी आणि ऋषिकेशला तर धक्का बसतोच, परंतु या सगळ्यामुळे आता ऐश्वर्याला मात्र खूप आनंद झालेला असतो. ऐश्वर्या आनंदाने सारंगच्या हातावर टाळी देते आणि पुढे येत जानकीला म्हणते, शेवटी हरलीसच ना? तर जानकी म्हणू लागते, नाही, हे कधीच शक्य नाही, कारण जानकी आणि ऋषिकेश रणदिवे कधीही हरणार नाहीत आणि ही स्पर्धा अजून संपलेलीच नाही आहे. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, या स्पर्धेची विजेती जोडी असणार आहे जानकी ऋषिकेश रणदिवे. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो आणि ऐश्वर्या रागानेच जानकीकडे पाहू लागते. आता जानकी आणि ऋषिकेश यांना येण्यासाठी नक्की का उशीर झाला असावा? या सगळ्यामध्ये नक्कीच ऐश्वर्याचं काही षडयंत्र असेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.